नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. या देवी सर्व भूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. बघा, नवरात्र सुरू झालेली आहे आणि या नवरात्रीमध्ये आपण आपल्या कुलस्वामिनीची या मनोभावे आणि यथाशक्ती सेवाही करत असतो. आजकाल नवरात्रीच्या दिवसांमध्ये सगळीकडे जे वातावरण आहे ते अतिशय प्रसन्न, भक्तिमय आणि आनंदाचं वातावरण आहे. बघा, नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये आपण आपल्या घरामध्ये घटस्थापना करत असतो. तसेच आपल्या कुलस्वामिनीची सेवा ही या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपण सर्वजण करत असतो. आपली जी कुलस्वामिनी असते ती आपल्या कुळाचा उद्धार करत असते, आपल्या कुळाचं संरक्षण आपली कुलस्वामिनी करत असते आणि म्हणूनच या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपल्याला आपल्या कुलस्वामिनीसाठी काही विशेष सेवा या करायच्या असतात आणि त्यातलीच एक महत्त्वाची सेवा म्हणजे आपल्या कुलस्वामिनीची ओटी भरणे. बघा, या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपण आपल्या कुलस्वामिनीची ओटी ही नक्कीच भरली पाहिजे आणि त्यामुळे आपल्याला आपल्या कुलस्वामिनीचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. बघा, तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रीमध्ये कुलस्वामिनीची किंवा देवी आईची ओटी कधी भरावी, कशी भरावी आणि ओटी भरण्याचं महत्त्व काय आहे याबद्दलच माहिती पाहणार आहोत. त्यामुळे माहिती स्किप न करता शेवटपर्यंत ऐका आणि माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. बघा, नवरात्रीमध्ये देवी आईची म्हणजेच दुर्गा मातेची ओटी केव्हा भरायची? तर बघा, तसं पाहिलं तर नवरात्रीचा प्रत्येक दिवस हा शुभच मानला जातो आणि त्यामुळे या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपण कोणत्याही दिवशी आपल्या देवी आईची ओटी ही भरू शकतात. परंतु अष्टमी आणि नवमी तिथीला आपल्या कुलस्वामिनीची ओटी भरण्याचा प्रघात हा जास्त प्रमाणात आहे. म्हणजेच अष्टमी आणि नवमी तिथीला सर्व भक्तजन आपल्या दुर्गा देवीची ओटी ही भरत असतात आणि त्यामुळेच तुम्हाला जर जमलं तर तुम्ही अष्टमी किंवा नवमी तिथीतून कोणत्याही एका दिवशी आपल्या देवी आईची ओटीही भरू शकतात. आणि ओटी भरण्यासाठी सर्वात चांगला जो वेळ असेल तर तो सकाळी किंवा संध्याकाळचा असतो. दुपारी शक्यतो ओटी भरू नये. त्यामुळे आपल्याला आपल्या देवी आईची ओटी भरायची असेल तर सकाळी किंवा संध्याकाळी आपल्याला ओटी भरायची आहे. आता सर्वात आधी आपण जाणून घेऊया की आपल्याला नवरात्रीमध्ये आपल्या कुळदेवीची ओटी का भरायची असते. तर बघा, आपली कुलस्वामिनी ही आपल्या कुळाचं रक्षण करत असते आणि आपल्या कुळाचा उद्धार ही आपली कुलस्वामिनीच करत असते. आणि आपल्या कुलदेवीची ओटी भरल्याने आणि म्हणूनच आपल्या कुलदेवीची ओटी भरल्याने कुलदेवीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो, आपल्या कुटुंबाचं रक्षण होतं आणि सर्वांचं जीवन हे सुखकर होत असतं. तसेच असं म्हणतात की कुलदेवीची ओटी भरल्याने आपल्या ज्या काही मनोकामना असतात त्या पूर्ण होत होत असतात आणि म्हणूनच आपण या नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीची ओटी ही नक्कीच भरायची आहे. आणि थोडक्यात सांगायचं झालं म्हणजे देवीची ओटी भरणे म्हणजे तिच्या मातृत्वाला आणि स्त्रीशक्तीला मान देणं होय. आणि कुलस्वामिनी किंवा दुर्गा माता ही एक स्त्री असल्याने तिची सुवासिनींकडून ओटी भरली जाते आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये ओटी भरणं याला खूप महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे. आणि सुवासिनी स्त्रिया ही आपल्या कुलदेवीची ओटी या नवरात्रीमध्ये भरत असतात. आता नवरात्रीमध्ये कोणत्या दिवशी कुलदेवीची ओटी भरायची तर बघा, तसेच पाहिले तर नवरात्रीतला प्रत्येक दिवस हा शुभ दिवस मानला जातो. त्यामुळे तुम्ही नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये कधीही देवी आईची ओटी ही भरू शकतात. तुम्ही पहिल्या दिवशीसुद्धा घटस्थापनेच्या दिवशीसुद्धा आपल्या कुलस्वामिनीची म्हणजेच दुर्गा मातेची ओटी भरू शकतात किंवा नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा ओटी तुम्ही भरू शकतात. परंतु अष्टमी, नवमी आणि दशमी या 3 तिथींना ओटी भरण्यास विशेष महत्त्व दिलेलं आहे आणि त्यामुळेच तुम्हाला अष्टमी, नवमी किंवा दशमी या दिवशी जेव्हा वेळ मिळेल तेव्हा आपल्या कुलस्वामिनीची ओटी भरायची आहे. आता ओटी कधी भरायची, सकाळी किंवा संध्याकाळी? तर बघा, ओटी भरताना तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी ओटी भरायची आहे, दुपारी ओटी भरायची नाही. ओटी भरण्यासाठी सर्वात चांगली वेळ म्हणजे सायंकाळची वेळ, संध्याकाळची वेळ आहे. त्यामुळे तुम्ही संध्याकाळीच ओटी भरण्याचा प्रयत्न करा. आता बघा, देवी आईची ओटी भरण्यासाठी सर्वात महत्त्वाचं असतं ते म्हणजे साडी किंवा खण. बघा, तुम्ही जर आपल्या कुलस्वामिनीची ओटी या नवरात्रीत भरणार असेल तर आपल्या कुलस्वामिनीसाठी तुम्ही घरामध्ये ओटी भरणार असेल तर सहावारी साडी घ्यायची आहे किंवा तुम्ही जर तुमच्या कुलस्वामिनीच्या मूळ शक्तिपीठावर जाऊन तेथे ओटी भरणार असेल तर त्यासाठी तुम्ही नऊवार साडी ओटी भरण्यासाठी घ्यायची आहे. आता तुम्ही जर नवरात्रीमध्ये घरच्या घरी घटस्थापनेसमोर तुमच्या कुलदेवीची ओटी भरणार असेल तर तुम्ही सहावारी साडी घ्यायची आहे. कारण जर तुम्ही स्वतः सहावारी साडी घालत असाल तर तुम्ही जी कुलदेवीच्या ओटीत भरण्यासाठी जी साडी वापरणार आहे ती कुलदेवीचा आशीर्वाद म्हणून ती तुम्हाला घालायची आहे आणि म्हणूनच तुम्ही सहावारी साडी ही निवडायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक ब्लाऊज पीस म्हणजेच खण घ्यायचा आहे ओटी भरण्यासाठी. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे साडीचा रंग हा काळा किंवा निळा घेऊ नका. देवीची ओटी भरण्यासाठी लाल, पिवळा, हिरवा, केसरी किंवा जांभळा या कलरच्या साड्या तुम्हाला निवडायच्या आहे. बघा, लाल रंग हा सुवासिनीचा रंग मानला जातो, त्यामुळे तुम्ही लाल किंवा हिरव्या रंगाची साडी देवी आईची ओटी भरण्यासाठी घ्यायची आहे. आता तुम्हाला साडी ठेवण्यासाठी एक ताट घ्यायचं आहे. बघा, काही घरांमध्ये सुपामध्ये देवी आईची ओटी भरण्याचं सामान म्हणजे साडी आणि जे काही सामान असेल ते ठेवलं जातं. तुमच्याकडे जर सूप असेल तर सुपात घ्या किंवा सूप नसेल तर तुम्ही ताटामध्ये सर्वात आधी साडी ठेवायची आहे. त्यावर तुम्ही जो ब्लाऊज पीस किंवा खण घेतला असेल तो खण तुम्हाला ठेवायचा आहे. त्या खणावर तुम्हाला एक नारळ ठेवायचा आहे. नारळानंतर तुम्हाला एक अखंड सुपारी घ्यायची आहे, एक हळकुंड घ्यायचा आहे, हळदी, कुंकू, अक्षता, हिरव्या बांगड्या, हार, गजरा, तांदूळ आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पानाचा विडा किंवा तांबूल आणि त्याचबरोबर खडीसाखर देखील आपल्याला ठेवायची आहे. याचबरोबर तुम्ही आपल्या सुवासिनींच्या ज्या 16 शृंगाराच्या वस्तू असतात म्हणजेच टिकली, लिपस्टिक, मेहंदीचा कोन, नेल पॉलिश, पावडर, रुमाल अशा प्रकारच्या ज्या आपल्या सुवासिनींच्या शृंगाराच्या वस्तू आहे त्या वस्तू तुम्ही या ओटी भरण्याच्या सामानामध्ये निवडू शकतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही ओटी भरताना जे तांबूल किंवा पानाचा विडा वापरणार आहात त्यामध्ये सुपारी आणि तंबाखू असणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आता जो नारळ तुम्ही त्या ओटीमध्ये ठेवला आहे त्या नारळाचा शेंडा हा देवीकडे आला पाहिजे, अशा प्रकारे तुम्हाला ते नारळ ठेवायचा आहे. आता देवीची ओटी भरण्याआधी तुम्हाला देवीला आधी स्वतःच्या कपाळाला हळदी कुंकू लावायचा आहे आणि यानंतर तुम्हाला देवी आईच्या टाकाला किंवा फोटोला किंवा घटाला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षता अर्पण करायचे आहे. आणि जे ओटी भरण तुम्ही घेतलं आहे ज्या भांड्यामध्ये, ते भांडं तुम्हाला तुमच्या दोन्ही हातांमध्ये घ्यायचं आहे आणि ते भांडं हातात घेतल्यानंतर ते भांडं तुम्हाला तुमच्या डोक्याला लावायचं आहे. डोक्याला लावल्यानंतर तुम्हाला ते भांडं तुमच्या छातीला लावायचं आहे आणि छातीला लावून झाल्यानंतर तुम्हाला देवी आईकडे बघायचं आहे आणि ते जी ओटी आहे ती तुम्हाला देवी आईसमोर घेऊन जायची आहे. आणि देवी आईला तुम्हाला एकच सांगायचं आहे की हे कुलस्वामिनी, हे दुर्गा माते, मी आज तुझी ओटी भरत आहे आणि मी ज्याप्रमाणे तुझी ओटी भरत आहे त्याप्रमाणे तू तुझा आशीर्वाद माझ्यावर आणि माझ्या कुटुंबावर सदैव राहू दे. तू सदैव माझ्या कुळाचं रक्षण कर, माझ्या कुळाचा उद्धार कर आणि आम्हा सर्वांवर तुझा कृपा आशीर्वाद सदैव राहू दे, तुझी सावली सदैव राहू दे, असं म्हणून आपल्याला आपल्या कुलस्वामिनीची ओटी भरायची आहे आणि जी ओटी आहे ती आपल्याला देवीसमोर ठेवायची आहे.
आता जर तुम्हाला तुमच्या देवीच्या फोटोसमोर जागा नसेल तर तुम्ही देवघरासमोर एक पाट ठेवून त्या पाटावर तुम्हाला ही ओटी म्हणजेच भांडं ते ओटीचं ठेवायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला त्या ओटीच्या सामानावर म्हणजेच त्या भांड्यातील जे साडी आणि खण आहे त्या सामानावर तुम्हाला ओंजळीने तांदूळ किंवा गहू हे टाकायचे आहे. तुम्हाला 5 वेळा तुमच्या दोन्ही हाताने ओंजळीने तांदूळ त्या वस्तूंवर टाकायचे आहे. आणि अशा प्रकारे आपल्या कुलस्वामिनीची ओटी भरून झाल्यानंतर आपल्याला कुलस्वामिनीला प्रार्थना करायची आहे. आपल्या कुटुंबासाठी सुख, समृद्धी आणि आनंद आपल्याला आपल्या कुलस्वामिनीकडे मागायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये कोणत्याही दिवशी आपल्या कुलस्वामिनीची म्हणजेच दुर्गा मातेची ओटी ही भरायची आहे. आता ओटी भरल्यानंतर त्या ओटीच्या सामानाचं काय करायचं, तर बघा, जर तुम्ही या नवरात्रीनंतर लगेचच तुमच्या मूळ पीठावर म्हणजे तुमची कुलस्वामिनी ज्या ठिकाणची असेल त्या ठिकाणी मूळ पीठावर जर तुम्ही जाणार असेल तर ती ओटी घेऊन तुम्हाला जायचं आहे आणि तेथे तुमच्या कुलस्वामिनीला ती ओटी अर्पण करायची आहे किंवा एखाद्या सुवासिनी स्त्रीला तुम्ही ती ओटी अर्पण करू शकतात किंवा तुम्ही जी ओटी भरली आहे त्यामध्ये जी साडी किंवा ज्या साजशृंगाराच्या वस्तू आहे त्या तुम्ही स्वतः वापरायच्या आहे. देवी आईचा आशीर्वाद म्हणून तुम्हाला ती साडी स्वतः घालायची आहे आणि ज्या काही साजशृंगाराच्या वस्तू आहे त्या तुम्ही स्वतः वापरू शकतात किंवा तुमच्या घरात जर मुली असेल तर त्या मुलींनाही वापरायला देऊ शकतात. देवी आईचा आशीर्वाद त्या वस्तूंमध्ये असतो आणि त्यामुळेच त्या वस्तू या आपल्याला अतिशय सन्मानपूर्वक वापरायच्या असतात आणि म्हणूनच ती साडी तुम्ही स्वतः वापरा, जे सामान आहे ते तुम्ही स्वतः वापरलं तरी चालेल, काही हरकत नाही. तर अशा प्रकारे आपल्याला या नवरात्रीमध्ये अगदी जेव्हा वेळ मिळेल त्या त्या दिवशी आपल्या कुलस्वामिनीची ओटी ही भरायची आहे. ओटी भरल्यानंतर आपल्याला कुलस्वामिनीला दक्षिणा ही अर्पण करायची आहे आणि मग तुमची जी यथाशक्ती असेल त्याप्रमाणे तुम्ही देवी आईला 11 रुपये, 21 रुपये, 51 रुपये दक्षिणा ही अर्पण करायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला आपल्या कुलदेवीची ओटी ही नवरात्रीमध्ये भरायची आहे. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तेव्हा पुन्हा भेटूया अशा नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.